स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी बैठक घेऊन योग्य त्या सूचना केल्या. तसंच शहरातील गणपती विसर्जन मार्ग आणि नदीघाटाची पाहणी करून गणपती कसे विसर्जन होतात याची माहिती घेतली आणि योग्य त्या सूचना केल्या. महाराष्ट्रासह कोल्हापूर इचलकरंजी शहरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होत असतो. याच अनुषंगानं कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं वारंवार बैठक घेऊन योग्य त्या सूचना मंडळांना आणि अधिकाऱ्यांना केल्या आहेत. जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख यांनी इचलकरंजी शहरातल्या सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी यांची बैठक घेऊन येणाऱ्या गणेशोत्सवाची आगमन आणि विसर्जन उत्सवाची माहिती घेतली आणि योग्य त्या सूचना केल्या. यावेळी शहरामध्ये किती गणेश मंडळं आहेत, किती ठिकाणी गणेश मूर्ती बसवली जाते, गणेशोत्सवाच्या आगमना दिवशी किती गणपती विराजमान होतात, 5व्या, 7व्या, 9व्या आणि 11व्या दिवशी किती गणपती विसर्जन आणि उत्सव काळामध्ये महिलांची सुरक्षा याबद्दलची माहिती घेऊन योग्य त्या सूचना जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केल्या. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी शहरातील गणपती विसर्जनाच्या मार्गाची पाहणी केली आणि नदीघाटावर जाऊन गणपती कसे विसर्जित होतात याची संपूर्ण माहिती घेऊन सूचना केल्या. कोल्हापूर जिल्ह्यात डॉल्बीमुक्त मिरवणूक काढाव्यात. हा जिल्हा छत्रपती शाहू महाराजांचा जिल्हा आहे. पारंपरिक कलेचा जिल्हा म्हणून कोल्हापूर आणि इचलकरंजीला ओळखलं जातं. त्यामुळं पारंपरिक पद्धतीनं गणपती बाप्पाचं स्वागत आणि विसर्जन करावं. जिल्हाधिकाऱ्यांनी लेझर लाईटवर बंदी घातली आहे. जे कोणी नियमांचं पालन करणार नाहीत त्यांच्यावर कायद्यानुसार गुन्हे दाखल होणार आहेत. स्ट्रक्चर ट्रॉली बरोबर असावं, डॉल्बीचा आवाज जास्त नसावा, ज्याचा डेसिबल जास्त असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल. यंदाचा गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा करावा असं आवाहन जिल्ह्याचे पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी गणेश भक्तांना आणि गणेश मंडळांना केलंय. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील, DYSP Gaikwad, police निरीक्षक दिलीप पवार, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक गावभाग पोलीस ठाणे आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक कर्मचारी उपस्थित होते.